काय भाव दिला?
हा
काय भाव दिला मामा?
युट्यूब चॅनल तुझं आहे.
सांगा ना काय भाव?
200 180 रुपये चालू आहे.
180 रुपये फायनल भाव. कोणती व्हेरायटी आहे?
1057.
1057. हे काय भाव चालू आहे?
100 रुपये.
फक्त 100.
100
ऑफर आहे का?
ऑफर. उच्च भाव, उच्च भाव.
मुंबई सेल. 100 रुपये कॅरेट आहे मित्रांनो. अशा प्रकारचा माल 1057 व्हेरायटी, 20 किलो वजन आहे कॅरेटचे. दादा काय भाव चालू आहे? काय भाव दिला? 250. किती? 1057 ना? व्हेरायटी कोणती आहे? 1057 व्हेरायटी मित्रांनो. अशा प्रकारचा माल आहे, 250 रुपये कॅरेट. थोडी मोठी साईज पाहू शकता.
230.
525 रुपये कॅरेट शिमला. कोणती व्हेरायटी आहे दादा? हां, पॅलेडियन व्हेरायटी. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाले आज?
530, 550.
550पर्यंत. पॅलेडियन व्हेरायटी 525 रुपये कॅरेट. बघू आपण जास्तीत जास्त जे बाजारभाव कुठपर्यंत झालेले आहेत ते. अशा प्रकारची शिमला गेलेली आहे मित्रांनो, 480 रुपये कॅरेट. म्हणजे
कोणाला रे भाऊ?
ठीक आहे.
कोणाला आहे?
जास्तीत जास्तचे आजचे बाजारभाव आहेत 575 रुपये कॅरेट. 575पर्यंत आहे ना? माझं नाही, त्यांचं आहे. माझं नाही दादा.
एक दिवस ट्राय करून पाय लय
1650ला 12 कॅरेट.
हे कसं आहे माहिती आहे का, खाणार जास्त आहे.
काय बाप
पाहावं लागेल, थांबा ना. जड काय भरता.
जरा जाळा विराजला.
750 आहे ना? अच्छा, 25 आहे. 181 रुपये कॅरेट. कमी का गेलं एवढं? तुमचं काय भाव गेलं?
360 360.
हां बघू. हे ना 4650ला 13 कॅरेट. दादा ही कोणती व्हेरायटी आहे? Shine variety.
बारीक माल आहे.
4950ला 7 कॅरेट. 7 कॅरेट कोणते तुमचे? ते आहेत का? हे का हो?
गणेश आहे का? गणेश
14 ते 16 किलो वजन आहे मित्रांनो दोडक्याचं. बघू ना, दाखवा ना, लेबल आहे का? अरे ते नाही हो, हे पी पाटीलला आहे. 6300ला 14 कॅरेट. पाटील आहे का? धरा मामा,
दोन जाळे.
थांबा थांबा.
माहिती ना आम्हाला.
4050ला 7 कॅरेट.
578.
हो दोडके कोणला आहे? दोन जाळी.
कोणती व्हेरायटी आहे दादा? व्हेरायटी कोणती याची?
काय करू राहिले?
व्हेरायटी तर सांगा.
व्हरायटी याची
सोरठ. समाधानी आहात ना?
याला घ्या भाऊ, भाऊ याला पण भाऊ याला
समा
मला नाही निघत समाधान काय.
या परिवार का हो सध्या व्यापारी येतो.
हां आहेत ते नेहमी.
अरे पण मा माल बोलता नाही बावळाटा, ते काय येडपाच आहे का तू काही? 420 420 दाखव लेबल.
किती गेला? भारी चालेल.
5 जाळी 2100.
अच्छा, 2100ला 5 कॅरेट.
2100ला 5 कॅरेट.
कोणती व्हेरायटी आहे?
ना
मेघना. बरं आहे.
ये 9 जाळ्या 1050.
हां, हे असं का?
माल बघा ना, असं का म्हणजे माल मग माल पाहून भाव राहतो.
माल पाहून भाव राहतो, भाव राहतो नाही?
420 1050 म्हणजे 9 2 18, 117 रुपये.
117. तुमचं गणित एकदम पाठांतर आहे का हो?
हा हा गणित म्हणजे रोज त्याच्यात आहे.
गणित
निर्माणी होत नाही तेव्हा ते गेले नाही तर 70 रुपये जाते.
हा लाल कुठून गेला सांगा होतो.
2400 रुपये.
पाहतो तो. 2400ला 15 कॅरेट.
15.
हे घ्या, पाहते कोणालाही सांगा त्यांना.
कोणाला विजय का?
पंचगंगा, हिरवी पंचगंगा 1350ला 10 कॅरेट.
हिरवी पंचगंगा.
किती कॅरेट आणले आज?
10.
10 कॅरेट. मेघनाला आहे चांगला भाव आज,
300 रुपये.
जास्त आहे. कुठले गाव कोणतं आपलं? सुरगाणा, तालुका. 183 रुपये कॅरेट. 183. भाजीला गेले का? आजचे बारटोक वांग्याचे बाजारभाव झालेले आहेत 250 ते 350 रुपये कॅरेट, 12 किलो वजन जवळपास. कोणती व्हेरायटी आहे दादा ही? चायना जुडोसन व्हेरायटी. काय कॅरेट पडलं तुम्हाला? तर वेगळीच व्हेरायटी. किती पडलं म्हटलं कॅरेट? 270. अच्छा, 270. हे गेलेलं आहे 365 रुपये कॅरेट. अशा प्रकारची काकडी 365.
गिलक हो 300.
410ला 3 कॅरेट. कोणती व्हेरायटीचं होतं दादा?
त्या ते वराठी आपल्याला सांगायचं दादा.
गिलके 3 कॅरेट ना?
हा ओके.
गिलक्याचा फोटो नाही काढला मी.
हा फोटो आता जाऊ द्या आता.
हे याचं आहे का?
हा ये बी ये त्याचे.
याचं आहे ना?
हा बरोबर आहे ना.
2700ला 8 कॅरेट. नाही नाही, काय लाजत आहे नाही, मेरा नाही.
मी आहे ना. हा ये गेले पा.
ते काय माहिती शेतकरी कुठं आहेत?
हा शेतकरी नाही आज याचा.
याचं द्या ना त्याचं.
त्याचा लेबल दे रे, लेबल दाखव. शेतकऱ्याचा फोटो घे.
3500ला 8 कॅरेट.
हा हा 3500 8 कॅरेट. याचा व्हिडिओ घे.
कोणती व्हेरायटी दादा?
Shine variety.
किती कॅरेट आणले?
8 1900. RPK RPK.
याचं वजन किती आहे कॅरेटचं?
22 किलो बसेल, 22 किलो
कॅरेट वजन धरून?
हा हा नाही नाही सोडून.
अच्छा, सोडून काकडीचं वजन.
मग हा ते नाही आपण. हा
कुठे दादा गाव कोणतं आपलं?
शिवड्याचे आम्ही.
शिवडा, तालुका.
हा सिन्नर.
ठीक आहे, चला बरं आहे.
बर भाऊचा सायलेन्स सबस्क्राईब कर.
1350ला 15 कॅरेट.
20 जाळ्या 6800 म्हणजे काय भरला
गेलं का तो? 6800ला 19 कॅरेट.
19.
या काय या कोणी घेतलंय?
जाऊ द्या. कोणती व्हेरायटी हो मामा? निर्मल. निर्मल व्हेरायटी आहे ना, त्याच्यावर लिहेल. ते किती आहे सांगा त्यांना कॅरेट. 3100 रुपयाला 7 कॅरेट. कोणती निर्मल का? कोणती व्हेरायटी?
काय करा नाही.
3350ला 7 कॅरेट. सोडा तसं.
3350 ना रे.
कोणती कोणती व्हेरायटी हो? व्हेरायटी कोणती हो?
व्हरायटी लई खास आहे ती नंदिता.
नंदिता. नंदिता हो द्या हो. याचं लेबल द्या ना. काय भाव गेला तुमचा आहे का? काय भाव गेला?
560.
560 का?
आपल्याच गावातला माल आहे बरं का.
चांगला आहे ना, भाव चांगला गेला ना. दाखवा ना भाऊ.
ML ला किती आहे?
10 झाल्या
5600ला 10 कॅरेट. मित्रांनो, आज मार्केटमध्ये अशा प्रकारची फ्लॉवरची आवक आलेली आहे. एवढ्या गाड्या आलेल्या आहेत.
तुमचे कोणाला आहे हो?
90 रुपये ओझं अशा प्रकारचा माल मित्रांनो.
सगळे दिले. कुठे या गाडी टाकू ना.
<laughs> अगोदर लेबल द्या.
टेबल पाहिजे, फोटो काढा आधी.
मग तुमचा फोटो घेऊन आले. दादा, काय आणला होता आज?
फ्लावर होती ना.
काय भाव गेली? 200 रुपये ओझं. कोणती व्हेरायटी आहे?
Lucky.
Lucky variety.
हां, हायस्ट गेली बरं का मार्केटमध्ये.
एकदम भारी. पहिला नंबर थोडं दाखवा नाही आम्हाला. नग नग पाहू द्या ना, हे दाखवा ना. Lucky variety. शेतात उत्पादन कसं आहे याचं?
उत्पादन भारी.
भारी आहे ना. कुठले गाव कोणतं आपलं?
महाबळेश्वर.
तालुका?
नाशिक.
नाशिक. ठीक आहे. पार्टनर आहेत का?
मग आता त्याला काढायला लाव ना मधून.
ड्रायव्हर आहेत का? जोडीदार कोण?
भाऊ आहे.
भाऊ आहेत का?
वीडियो बना रहा है क्या?
हाँ.
शूटिंग?
नहीं, चैनल है मेरा यूट्यूब पे.
तुम्हारा भी चैनल आ गया क्या?
हाँ.
Hello market, hello market.